हॅलो फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज तुमच्यावर कुठली रेसिपी शेअर नाही करणार आहे, पण आपल्या किचनमध्ये युजफुल ठरतील अशा पाच टिप्स तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. ह्या ज्या टिप्स तुमच्याबरोबर शेअर करणार आहे त्या तुम्हाला किचनमध्ये युजफुल ठरतील आणि ह्या मी माझ्या स्वतःच्या एक्सपिरियन्समधनं ज्या शिकलेल्या आहेत त्या टिप्स तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर सगळेजण ना बऱ्यापैकी पुन्हा शिफ्ट होत आहेत की तांब्याच्या, पितळेच्या किंवा लोखंडाच्या भांड्यांकडे. ही भांडी यूज यूज करायला आपण सुरुवात केली तर ती तशी मेंटेनसुद्धा करायला लागतं. माझ्याकडे सुद्धा पूर्वी ॲल्युमिनियमची वगैरे भांडी मी वापरलेली आहे, पण मी सुद्धा हळूहळू शिफ्ट झालेली आहे. आता भांडी बऱ्यापैकी चेंज केलेले आहेत किचनमधले. तर त्यातून त्यातलाच एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे तवा. तवा आपण जर लोखंडाचा जेव्हा यूज करतो ना, खरं तर त्याच्यावर ना खूप म्हणजे छान होतात भाकरी किंवा चपात्या, इवन डोसे, उत्तप्पा हे सुद्धा त्याच्यावर अगदी छान होतं. पण त्याचा एक प्रॉब्लेम आहे की तो ना खराब खूप जास्त होतो आणि जेव्हा आपण चपाती त्याला टाकतो ना तर ती चिटकते त्याला. तर ती चिटकू नये म्हणून मी तुमच्याबरोबर टिप्स शेअर करणार आहे. टिप्स आहे लोखंडाचा तव्यामध्ये जर तुम्ही पहिली चपाती टाकताय ना तर चिटकू नये म्हणून काय करायचं, तवा थोडासा गरम झाला की त्यात थोडेसे पाण्याचे शिंतोडे, थोडंसं तेल घालून टिश्यू किंवा कॉटनच्या कपड्याने छान तवा व्यवस्थित पुसून घ्यायचा आणि आणखी थोडासा गरम झाला की त्याच्यामध्ये पुन्हा थोडंसं तेल घालायचं आणि नंतर चपाती घालायची. तर तुम्ही बघू शकता चपाती अजिबात चिटकली नाही आहे. त्याचबरोबर तुम्ही असंही सुद्धा करू शकता, तव्यामध्ये थोडंसं पीठ घालायचं गव्हाचं आणि ते पिठाचा कलर थोडासा ब्राऊन आला की ते टिश्यूने काढून घ्यायचं पीठ, किंवा तशीसुद्धा त्यावर चपाती टाकली तरीसुद्धा चालेल. आणि तुम्ही बघ बघा आता ही चपातीसुद्धा आपली तव्याला अजिबात चिटकणार नाही आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही चपाती टाकली ना तर ती तव्याला कधीच चिटकणार नाही. त्याच्यामध्ये मी थोडंसं ॲड करेल, जेव्हा आपण एक चपाती काढतो तव्यातनं भाजलेली आणि दुसरी टाकतो, ह्या दोन दोन्हीमध्ये जर जास्त अंतर असेल, गॅप असेल तर ती पुन्हा चपाती आपली चिटकू शकते. तर त्यावेळेला काय करायचं, म्हणजे आपला जर तेवढा स्पीड नसेल, म्हणजे एक चपाती शेकेपर्यंत दुसरी लाटून होत नसेल तर काय तर काय करायचं, गॅस कमी करायचा. कारण की जर बंद केला तर तो पुन्हा तापायला खूप वेळ लागतो जर जाड असेल तवा तर, लोखंडाचा तवा. तर काय करायचं, गॅस कमी करायचा आणि दुसरी तपा चपाती टाकण्या अगोदर एक दोन थेंब तेलाचे त्याच्यामध्ये टाकायचे तव्यामध्ये, तर आणि नंतर चपाती टाकायची, त्यामुळे ती चिटकणार नाही. आणि मी आजच्या ज्या टिप्स आहेत ना सगळ्या त्या रोस्टिंग रिलेटेडच देणार आहे तुम्हाला. तर माझी दुसरी टिप अशी आहे की जेव्हा आपण खसखस किंवा असं बोलू शकतो जवस किंवा तीळ हे पदार्थ जेव्हा भाजतो ना तर तव्यामधनं ना ते सगळीकडे किचनवर असे म्हणजे तडतडले जातात आणि सगळीकडे उडतात आणि पसारा होतो, आपल्याला पुन्हा क्लीन करायला लागतात. तर तसं न होताना तर सर्वात आधी तर हे पदार्थ भाजताना तव्याचा उपयोग करायचा नाही, जरा डीप खोलगट अशी कढई किंवा पॅन असेल ना त्याच्यामध्ये हे पदार्थ भाजायचे. म्हणजे तवा खूप कडकडीत गरम असेल ना तर ते सगळीकडे उडतात, कारण की लगेचच ते असे तडतडले जातात, फुगले जातात म्हणजे ह्याच्या हीटच्या संपर्कात आल्यामुळे आणि ते सगळीकडे पसरतात. तर तसं होऊ नये म्हणून काय करायचं, थंड थंड जे आपण जी भाजण्यासाठी खरं तर खोलगट ह्याच्यामध्ये सर्वात आधी भाजायचे. खोलगट अशी कढई किंवा पॅन घ्यायचा आणि त्याच्यामध्ये ना म्हणजे गॅस चालू केल्याबरोबर म्हणजे थंड असतानाच, भांडं थंड असतानाच तुम्ही हे घाला. तर मी तुम्हाला तीळ भाजून दाखवते. तर तुम्ही बघू शकता गॅस ऑन करून मी कढई ठेवून लगेचच त्याच्यामध्ये तीळ घातलेले आहेत आणि बारीक गॅसवरच छान त्याला परतून घेते. तर तुम्ही बघू शकता तिळाचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे, छान फुलून आलेले आहेत ते. तीळ भाजले की थोडेसे फुलतात आणि अजिबात पसारा झालेला नाही आहे. असं भांडं थंड असतानाच तो पदार्थ घालायचा आणि जसं जसं हळूहळू हीट येईल ना, म्हणजे जसं जसं भांडं हळूहळू गरम होईल तसं तो पदार्थ भाजला जाईल आणि छान असा फुगला जाईल. खूप कमी उडले तरी खूप कमी उडतात तीळ. तर आता दोन स्टिप्स आपल्याला सांगून झाल्या, माझी तिसरी टिप्स आहे शेंगदाणे भाजण्याबद्दल. तर बरं शेंगदाणे फास्ट गॅसवर भाजले ना कधीसुद्धा तर ती ना जळतात आणि जळतात किंवा जरी आपण व्यवस्थित भाजली म्हणजे लक्ष देऊन भाजली, जळाली जरी नाही ना तरी ती फक्त वरवर भाजली जातात, डीपपर्यंत अशी भाजली जात नाही.
पण आपण जर
तर शेंगदाणे भाजताना सुद्धा सेम काळजी घ्यायची की तवा तवा गॅसवर ठेवल्या ठेवल्याच शेंगदाणे त्याच्यामध्ये घालायचे आणि तवा जसं जसं तापेल तसं तसं ते शेंगदाणे खूप छान भाजले जातील आणि कसे टरफलं पण लग खूप इझिली निघतात मग त्याचे, म्हणजे आपण भाजत असतो ना तेव्हाच ती निघायला सुरुवात होते.
छान
खूप खरपूस असे भाजले जातात. तुम्ही ना हे ट्राय करून बघा. तर चिक्की बनवायची असेल तुम्हाला शेंगदाण्याची तर एका पदार्थामध्ये मीडियम किंवा स्लो टू मीडियम हीटवर ते भाजले खरपूस असे मग असा सुगंध येईपर्यंत भाजले तर त्याची टेस्ट बघा त्या पदार्थामध्ये किती छान येते. आणि तुम्ही तवा तापलेला आहे आणि त्याच्यामध्ये शेंगदाणे पटकन भाजून घेतले तर त्याची टेस्ट थोडीशी वेगळी येते. तर तुम्ही बघू शकता इकडे तवा ठेवल्याबरोबर लगेचच मी शेंगदाणे घालून घेतलेत आणि बारीक गॅसवर त्याला छान भाजून घेणार आहे. शेंगदाणे भाजताना मात्र तुम्ही कढई किंवा तवा काही वापरू शकता. तर मस्त ते भाजले जातात आणि त्याचे साल तेव्हाच निघायला लागतात. आणि तुम्ही बघू शकता थोडेसे सालसुद्धा बाजूला व्हायला लागलेत आणि शेंगदाणे थोडेसे स्प्लिट झाले की समजायचं आपले भाजून झालेत. आणि ह्या स्टेजला ना गॅस बंद करून थोड्या वेळ ते शेंगदाणे तव्यातच राहू द्यायचे. असं केल्याने ना म्हणजे खूप खरपूस असे भाजले जातातच, पण सालसुद्धा पटकन निघतात शेंगदाण्याचे. तर काही जणांचं मत असं असेल की शेंगदाण्याची सालं काढण्याची काही आवश्यकता नाही, तर काही जण तसेसुद्धा वापरतात विदाऊट म्हणजे साल न काढता. पण मला असं वाटतं, म्हणजे माझा स्वतःचा असा एक्सपिरियन्स आहे किंवा शेंगदाण्याची जर सालं ठेवली ना तर त्याने थोडीशी ॲसिडिटी होते.
म्हणून शेंगदाण्याची सालं काढूनच मी, मी तरी शेंगदाण्याची सालं काढूनच शेंगदाणे वापरते. तीन टिप्स झालेले आहेत. आता आपण बघूया आपली चौथी टिप्स. तर जेव्हा आपण कुठल्याही चटणीसाठी, जसं की फॉर एक्झाम्पल खोबऱ्याच्या चटणीसाठी किंवा डाळीसाठी किंवा कशासाठी, जेव्हा आपण जेव्हा फोडणी करतो ना, तर फोडणीमध्ये हिंग किंवा हळद घातली ना तर ती फोडणी लगेच जळते. म्हणजे हिंग किंवा हा हळद आहे ना लगेच जळण्याचा चान्स असतो. तर त्यावेळेला तुम्ही काय करा, एकतर गॅस आधी बंद करा, थोडंसं थांबा काही सेकंद आणि त्यानंतर हिंग किंवा हळद घाला आणि नंतर ती फोडणी ज्या पदार्थात तुम्हाला घालायची त्या पदार्थात तुम्ही घालू शकता. किंवा आणखीन एक टिप्स आहे माझ्याकडे. तर इथे आपण फोडणी करून घेतोय. फोडणीमध्ये हिंग घालणार आहोत आणि हिंग घातल्याबरोबर आपण लगेचच कोथिंबीर घालणार आहोत. असं केल्यामुळे ना कोथिंबीरमधल्या मॉइश्चरमुळे तेलाचं टेम्परेचर कमी होतं आणि आपलं हिंग किंवा हळद जळत नाही.
थोडीशी कोथिंबीर जर घातली ना चिरलेली तर कोथिंबीरमध्ये कसं मॉइश्चर असतं, तेलाचं टेम्परेचर कमी होतं आणि ते हिंग किंवा हळद अजिबात जळत नाही. तर आपल्या चार टिप्स झालेल्या आहेत. आता पाचवी टिप्स तुम्हाला सांगते. सर्वांनाच कसा झणझणीत ठेचा जो असतो ना तो खायला आवडतो सर्वांना, सर्वांना मे बी सर्वांना पण आवडत असेल. सर्वांना म्हणजे महाराष्ट्रीयन लोकांना तरी ठेचा खूप आवडतो. म्हणजे जेवणाची कशी चव वाढवणारा असा पदार्थ आहे. पण बऱ्याच जणांना असं ठेचा जर करायचा आहे घरी आपल्याला, ठेचा बोलतात त्याला किंवा काही जण ह्याला रगडा बोलतात, रगडासुद्धा बोलतात. तर हा जर करायचा म्हटलं तर खूप ठसका येतो मिरचीचा. तर तो ठसका न येण्यासाठी मी तुम्हाला आज खूप महत्त्वपूर्ण टिप्स सांगणार आहे. तर सेम म्हणजे ह्या आधीसुद्धा मी म्हणजे पाचवी टिप्स आहे ही, पण ह्या आधीसुद्धा सांगितलं तुम्हाला की म्हणजे कुठलंही जे भांडं आहे ते आपल्याला कुठली वस्तू भाजायची असेल तर ते पूर्ण गरम झाल्यानंतर त्यात तो पदार्थ टाकून भाजायचा नाही. तो थोडासा म्हणजे तो गॅसवर ठेवल्या ठेवल्यास तो पदार्थ त्यात टाकायचा आणि अगदी आरामात मंद किंवा लो टू अगदी आरामात लो किंवा मीडियम फ्लेमवर आपल्याला तो पदार्थ भाजायचा आहे. सेम त्याचप्रमाणे आपल्याला ठेच्यासाठी मिरची भाजताना ना तवा टाकल्या टाकल्यास त्याच्यामध्ये मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. जसा जसा तवा गरम होईल तसं तसं त्या मिरच्या खूप छान अशा भाजल्या जातात. छान म्हणजे छान भा खरपूस अशा भाजल्या जातात मिरच्या आणि अजिबात ठसका होत नाहीत. अशा प्रकारे मिरच्या भाजताना तुम्ही ही टिप नाही म्हणजे ही टिप्स तर नक्की ट्राय करा मिरचीची.
तुम्हाला गॅसवर तवा ठेवल्या ठेवल्या लगेचच त्यामध्ये मिरच्या घालून घेतल्यात आणि मिरच्या छान ना प्रेस करून छान भाजून घ्यायच्या खरपूस. हे बघा, मी अजिबात ठसका होत नाही अशा प्रकारे मिरच्या भाजताना. नंतर त्यात लसूणसुद्धा भाजून घ्यायचा. हे दोन्ही भाजून झाल्यानंतर गॅस बंद करायचा आधी. नंतर त्यात टोमॅटो, कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि थोडंसं तेल घालायचं. तेल घालताना थोडी काळजी घ्यायची, चेहरा थोडासा लांब ठेवायचा आपला, मिरची उडू वगैरे शकते. आणि तेल घातल्याबरोबर लगेचच त्यावर झाकण ठेवायचं इमिजिएटली आणि पाच ते सात मिनटं असं झाकून ठेवायचं. नंतर पाच सात मिनटाने झाकण काढून वाफेमध्ये ना ह्या सगळ्या वस्तू सॉफ्ट झालेल्या असतात. नंतर आपण गॅस बंद असतानाच हे सर्व मिश्रण मॅश करून घ्यायचं. विदाऊट ठसका आपला ठेचा रेडी झालेला आहे.
किचनमध्ये रोजचा स्वयंपाक करताना युजफुल ठरतील अशा काही अशा आम्ही पाच टिप्स सांगितलेल्या आहेत. ह्या टिप्स जर तुम्हाला आवडल्या तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अशा प्रकारचे व्हिडिओ जर तुम्हाला बघायला आवडत असतील ना, तसं मला कमेंटमध्ये सांगा, तर अशा प्रकारचे मी आणखी व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईन. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सर्वांना.